तर आज मी टिफिनसाठी अगदी झटपट कुकरमध्ये दहा मिनिटात तयार होणारी ही भिजवलेल्या हिरव्या वाटाण्याची उसळ बनवली होती. खूपच टेस्टी झाली होती. नॉनव्हेजची तर अजिबात आठवण येणार नाही, इतकी अप्रतिम अशी टेस्ट ह्या भाजीला आली होती. चला तर मग ह्या चटपटीत अशा हिरव्या वाटाण्याच्या उसळीची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी आपल्याला अर्थातच इथे हिरवे वाटाणे लागणार आहेत. हे मी रात्री पाण्यात भिजत घालून ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला ही उसळ बनवण्यापूर्वी ह्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आपण काढून टाकले. आता ही उसळ करण्यासाठी आपल्याला एक वाटण करायला लागणार आहे. तर त्यासाठी चपाती झाल्यानंतर तव्यावरतीच मी हे वाटण जे आहे कांदा आणि खोबरं हे भाजून घेणार आहे. म्हणजे भांडीसुद्धा जी आहे ती घासायला कमी लागतील. तर तुमचंसुद्धा घरचं हे जे नियोजन आहे हे अशाच पद्धतीने असायला हवं, म्हणजे कामं जी आहेत ती पटापट होतात आणि स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ वाचून ठेवता येतो. तर आता त्याच चपातीच्या तव्यावरती थोडंसं तेल घालून मी इथे कांदा घातला, त्यानंतर सोलून घेतलेलं लसूण घातलंय. कांदा लसूण थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने उसळी बनवत असतो. तर ही जी पद्धत आहे झटपट होणारी आहे, चव तर अगदी अप्रतिम अशी येते. इथे आता मी अर्धा वाटी एवढं किसलेलं ओलं खोबरं जे आहे ते घातलेलं आहे. तर आता खोबरासुद्धा आपल्याला कांद्यासोबत परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबऱ्याचा छान ब्राऊन असा रंग आल्यानंतर आपण गॅस टर्न ऑफ करून घेणार आहोत. जवळजवळ एक पाच ते सात मिनटं आपल्याला इथे लागणार आहेत. तर व्यवस्थित खोबरं जे आहे ते आपण भाजून घेऊया, कारण भाजी जी ही उसळ आहे ही बनवताना ह्या वाटणासाठी जो काही वेळ लागणार आहे ना तोच आपल्याला इथे लागणार आहे. बाकी तर सगळं काम आपलं कुकरमध्येच होणार आहे. तर आता ह्यामध्ये दोन आपण हिरव्या मिरच्या घातल्यात, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता हे सगळं वाटण मिक्सरमध्ये घालून मी थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलं आहे. तर वाटण आपलं तयार आहे. तर आता फक्त दहा मिनिटांमध्ये झटपट अशी आपली ही उसळ तयार होणार आहे. तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कुकरमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. फोडणीमध्ये आपण इथे राई, जिरं, त्यानंतर थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. फोडणी छान तडतडली की ह्यामध्ये दोन तमालपत्र, एक हिरवी वेलची, दोन लवंगा आणि कढीपत्त्याची पानं, ह्यामुळे भाजीला एक छान स्वाद आहे तो येतो. तर हे तेलावरती परतवून घ्यायचं.
यामध्ये आपले घरातलेच जे काही मसाल्याच्या डब्यातले पावडर मसाले असतील ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ह्यामध्ये घालू शकता.
आणि त्यानंतर
तर सुरुवातीला मी थोडीशी हळद घालून घेतली आहे. घरातला आपल्या ठेवणीतला कोणताही मसाला घालायचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की म्हणजे मी पूर्वी सुरुवातीला
भाज्या ज्या आहेत ह्या कढईमध्ये शिजवायची किंवा उसळी ज्या आहेत ह्या आधी वाफवून घेऊन नंतर त्याला फोडणी घालायची. पण माझ्या सासूबाईंनी मला ही ट्रिक दाखवली की अगदी दहा मिनिटांमध्ये कुकरमध्ये कशा भाज्या शिजवायच्या, झटपट कसा आपला वेळ वाचवायचा, कारण त्यासुद्धा वर्किंग वुमन होत्या. त्यामुळे जर तुम्ही वर्किंग असाल किंवा जर तुम्ही घरी जरी कामं करत असाल किंवा घर सांभाळत असाल तरीही तुम्हाला ह्या रेसिपी ज्या आहेत झटपट होणाऱ्या ह्या नेहमीच कामी येतात. घाईच्या वेळेला तर कधी काही पाहुणे येणार असतील तर त्यावेळेला अगदी पटापट असा स्वयंपाक कसा करायचा, तर ह्यासाठी ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात ह्या आपल्या नेहमीच मदतीला येतात. तर आता फोडणीमध्ये आपण पावडर मसाले घातले, मी थोडंसं नेहमीप्रमाणे पाणी घातलं म्हणजे मसालेही जळत नाहीत आणि पदार्थाला तरीसुद्धा छान येते. त्यानंतर भिजवलेले हिरवे वाटाणे घातले, परतवून घेतलं, थोडंसं चवीपुरतं मीठ ह्यामध्ये ॲड केलं आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं हे जे वाटण आहे ते आपण ह्यामध्ये ॲड केलं आहे. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला या वाटणासोबत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत. वाटण इथे आपण कच्चं ठेवलेलं नाही आहे, कारण त्या वाटणातले दोन्हीही जिन्नस जे आहेत ते आपण आधीच भाजून घेतले आहेत, त्यामुळे जास्त वेळ इथे आपल्याला हे काय मसाला परतण्याची गरज लागणार नाही आहे. पण मसाला जो आहे तो छान एकजीव व्हावा, त्यामध्ये पावडर मसाले एकत्रित यावे म्हणून एक दोन ते तीन मिनिटं आपण हे परतवून घ्यायचं आहे. मस्त त्याला वाफ यायला सुरुवात झालेली आहे. मग ह्यामध्ये लगेचच आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. कोणत्याही पदार्थामध्ये गरम पाणी घातलं की त्याचं टेम्परेचर जे आहे ते मेंटेन राहतं आणि त्यामुळे पदार्थाची चवसुद्धा तशीच राहते. तर दोन ते तीन मिनटं झाली आहेत, मस्त वाफ आलेली आहे. आणि आता अगदी शेवटी ह्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये काही व्यंजन ॲड करू शकता. तर इथे मी आता बटाटा ॲड करणार आहे, तुम्ही ह्यामध्ये वांगंसुद्धा घालू शकता. तर बटाटा आणि टोमॅटो हा अगदी शेवटी मी ॲड केलेला आहे. टोमॅटो आपण फोडणीमध्ये घालायचं नाही आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. ह्या पद्धतीने तुम्ही ही एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा. तर आता हे सगळं आपण पुन्हा एकत्र केलं. आंबटपणासाठी टोमॅटो तर घातला आहेच, पण यामध्ये थोडेसे दोन ते तीन एवढे मी कोकम घातलेले आहेत. त्यानंतर गरम पाणी मिक्सर जारमध्ये घातलं आणि ते सुद्धा आपण ह्यामध्ये घातलं आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल की हे पांढरं पाणी कसलं घातलं. तर ते आपण मिक्सर जारमध्ये थोडंसं राहिलेला मसाला जो आहे तो वाया जाऊ नये म्हणून आपण ते पाणी ह्यामध्ये वापरलं आहे. आता आपलं ह्याला मसाल्याला एक छान उकळी काढून घ्यायची. पुन्हा इथे दोन ते तीन मिनटं आपली जाणार आहेत. लगेचच कुकरचं झाकण लावायचं आणि अगदी फक्त दोन शिट्या आपल्याला ह्याच्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये आपला वाटाणा जो आहे तो अगदी मऊ असा शिजला जातो आणि गरमागरम आपली ही वाटाण्याची उसळ जी आहे ती इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे.
थोडीशी तुम्हाला ड्राय वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी ॲड करू शकता. तुम्हाला ती चपातीसोबत खायची आहे का भातासोबत तोंडी लावायची आहे ह्याप्रमाणे तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती थोडीशी पुढे मागे करू शकता. तर आपली ही हिरवा वाटाण्याची चमचमीत चवदार अशी ही उसळ तयार झाली आहे. नक्की.